नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक भगिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण दर महिन्याला सांगत असतो की आम्हाला प्रोत्साहन भत्ता हा खूप कमी मिळाला किंवा प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. तर आपण आपल्या पोषण ट्रॅकरला आपला स्वतःच्या कामावरनं प्रोत्साहन भत्ता कशा प्रकारे चेक करणार ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपले जे हे निकष आहे तर ते निकष तुम्ही एका कागदावर लिहून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ती टक्केवारी किंवा काम बघताना अडचण येणार नाही. तर आपण इथं बघा, जे CBA कार्यक्रम आहे तर ते आपलं सर्व सेविकेचं असतं, तर हे कंपल्सरी 1 मार्क सगळ्यांना मिळत असतं. त्यानंतर VHNDचा मार्क्स आपल्याला मिळत असतो. त्यानंतर आपण जे SUW आणि MUW हे चेक करणार आहोत. त्याच्यानंतर VHND, CBA आणि साठा नोंद हे आपले सगळे कंपल्सरी 3 मार्क्स मिळत असतात. तर बाकीच्या निकष आपण कशा प्रकारे चेक करणार ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, परंतु आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण स्वतः ते चेक करू शकतो आणि आपला प्रोत्साहन भत्ता या महिन्याचा किती मिळणार ते आपण स्वतः समजू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर आपलं जे गुण आहे ते देखील लिहून घ्यायचे आहे की आपल्याला 7 गुण जर आपण 7 निकष पूर्ण केले तर आपल्याला 1400 रुपये मिळणार आहे. 8 निकष 1600, 9 निकष असेल तर 1800 आणि 10 निकष असेल तर 2000. तर डिसेंबरचा आपला प्रोत्साहन भत्ता हा बऱ्याच सेविकाताईंना जमा झालेला आहे. तर तो आपण कशा प्रकारे चेक करणार ते बघणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचं आहे की ते आपल्या प्रोत्साहन भत्ता हा स्वतः चेक करू शकतील. तर आपल्याला पोषण ट्रॅकर हे ओपन करून घ्यायचं आहे. तर पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर आपल्याला इथं MPRमध्ये जायचं आहे. बघा ह्या ठिकाणी 2 मिनटं MPR बघा ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर हे जे बघा ह्या ठिकाणी दिसत आहे मासिक नोंदणी डाउनलोड करा, म्हणजे आपल्याला रिपोर्ट अगोदर बघायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्यानंतर हा रिपोर्ट डाउनलोड कशा प्रकारे करायचं ते तुम्हाला दाखवते. हे सर्व जे हिरव्या रंगाचे आहे तर हे सर्व रिपोर्ट मी अगोदरच डाउनलोड करून घेतलेले आहे. तर तुम्हाला आता ह्या ठिकाणी बघा जे गरोदर आणि स्तनदा माता आहे तर तो रिपोर्ट कशा प्रकारे डाउनलोड करायचा ते सर्वप्रथम आता इथं बघणार आहे. तर रिक्वायर्ड म्हटलं बघा ह्या ठिकाणी क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे सफेद रंग होईल बघा थोडासा भुरसट, तर ते बघू शकतो आपण. तर अशा प्रकारे हा थोडा भुरसट कलर आला आहे बघा. तर ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रॉल करायचं आहे आणि जे हे रिफ्रेशचं बटन आहे बघा, रिफ्रेशचं बटन ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे डाउनलोड असं झालेलं आहे हिरवं. तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला रिपोर्ट सक्सेसफुली हा डाउनलोड होणार आहे. डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण मोबाईल जर असं केलं तर त्यानंतर इथं डाउनलोड म्हटलं आहे बघा, रिपोर्ट डाउनलोड झाला आहे, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर PDF म्हटलं आहे त्या ठिकाणी क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे आपले सगळे आपल्याला रिपोर्ट हे डाउनलोड होऊन जातील बघा. तर आपण इथं बघू शकतो.
तर आपलं अंगणवाडीचं नाव, कोड सगळं दिसत असतं. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा, आपण गरोदर मातेचं कुठल्या प्रकारे लसीकरण पूर्ण झाले तर अशा प्रकारे रिपोर्ट पूर्ण करून घ्यायचा असतो. तर हे फक्त तुम्हाला समजावे की रिपोर्ट कशा प्रकारे डाउनलोड करायचं, तर ते मी फक्त तुम्हाला दाखवलं आहे. तर आपलं मेन महत्त्वाचे म्हणजे आपली उपस्थिती, THR, आहार, तर ते आपल्याला इथं चेक करायचे आहे. त्याच्यामुळे हा रिपोर्ट अशा प्रकारे डाउनलोड सर्व करून घ्यायचे आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं बघायचं आहे आपला THR, कारण THRमध्ये आपल्याला 90% काम करायचं आहे. उपस्थितीमध्ये 80%, परंतु ते 16 दिवस पाहिजे आणि आहार जो देते त्याच्यात देखील 80%, परंतु 21 दिवस पाहिजे. त्याच्यानंतर श्याम्याम बालकं, त्यानंतर SU, MU आणि स्थूल खुजी हे रिपोर्ट आपले खूप महत्त्वाचे. त्याच्यामुळे हा जो मी रिपोर्ट डाउनलोड केलेला आहे बघा, पूरक पोषण आहार साठा, तर हा आपण ओपन करणार आहोत. तर आपले लाभार्थी कशा प्रकारे चेक करायचे, तर हा रिपोर्ट इथं डाउनलोड झालेला आहे. डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला तो ओपन करून घ्यायचा आहे PDFला. तर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे आपला रिपोर्ट हा ओपन होणार आहे आणि तो रिपोर्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं सर्वेक्षित लाभार्थी हे आपल्या स्क्रीनवर दिसत असतील. व्हिडिओ खूप मोठा येईल, परंतु महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे बघायचे आहे. तर गरोदर, स्तनदा, आपले लाभार्थी आणि हे किशोरवयीन सगळ्यांची आपल्याला टोटल करून घ्यायची. तर टोटल करत असताना बघा, आपले लाभार्थी 5 अधिक 10 अधिक 43 अधिक 55 अधिक 16 हे झाले आपले सर्वेक्षित लाभार्थी. तर सर्वेक्षित लाभार्थी आपले एकंदरीत ह्यामध्ये आपल्याला कुपोषित मुलांचं देखील आहार द्यायचा असतो, तर ती 7 अशा प्रकारे एकंदरीत माझे आहे 136 लाभार्थी. ठीक आहे, हे सर्वेक्षित आहे. तर तुम्ही अशा प्रकारे काढून घ्यायचे. त्यानंतर आपण जो आहार दिलेला आहे THR आणि गरम ताजा आहार, तर त्याची नोंद आपल्याला इथं दिसत आहे बघा. तर हे आहे, तर ह्यांची देखील आपल्याला टोटल करून घ्यायची. तर ह्याच्यात आहे 5 लाभार्थी माझे, त्यानंतर स्तनदा मातामध्ये एक आलेली आहे आणि नवीन गरोदरमध्ये एक आले. त्याच्यानंतर आपले 42 लाभार्थी, त्याच्यानंतर 3 ते 6चे 55, त्याच्यानंतर इथं किशोरवयीन 16 आणि मला जी 7 मुलं कुपोषित होते तीव्र कमी वजनाचे, तर त्याला मी THR इथं दिलेला नाही बघा. आपण इथं 0 बघू शकता, तर हे 0. तर आपले ह्याचे एकंदरीत टोटल येते 129 लाभार्थी. ठीक आहे, तर हे सगळं आपण लिहून घेतल्यानंतर आता टक्केवारी कशी काढायची, कारण आपल्याला THR हा 90% तिथं द्यायचा आहे. तर आहार 90% काढण्यासाठी आपले आहार दिलेले लाभार्थी, ठीक आहे, तर आहार दिलेले लाभार्थी किती होते आपले 129 भागिले आपले सर्वेक्षित लाभार्थी किती होते 336, त्याला गुणिले करायचे 100. तर आलेले जे उत्तर आहे, हे जे आलेलं उत्तर आहे त्याला आपल्याला टक्केने करायचे, म्हणजे माझी टक्केवारी येते 94.85%. तर हे कसं करायचं आपण कॅल्क्युलेटरवर बघणार आहोत.
तर आपण बघू शकतो, आपण जे लाभार्थींना आहार दिले होते ते 129, ठीक आहे. त्याला भागिले करायचे. आपले सर्वेक्षित लाभार्थी किती होते? 136, ठीक आहे. त्यानंतर त्याला गुणिले आपल्याला 100 करायचं आहे. हे आलं आपलं उत्तर. त्याला बरोबर केल्यानंतर हे जे टक्केवारीचं बटन आहे बघा, टक्केवारीचं जे चिन्ह आहे त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो माझी टक्केवारी आली आहे 94.85, ही आपली टक्केवारी आहे. तर आपल्याला आता तो प्रोत्साहन भत्ता मिळेल का ते चेक करायचे आहे. हां, तर आपण इथं बघू शकतो आपलं जे आहार होतं तर ते आपल्याला इथं 25 दिवस द्यायचे होते. तर किती टक्के आलं पाहिजे? 90%. तर आपलं आलं होतं किती? 94.85%. म्हणजे आपलं ह्याला एक गुण मिळालेला आहे. तर आपला हा गुण आपण लिहून घ्यायचा आहे की आपला कोणत्या कामाचा आपल्याला गुण मिळाला आहे. त्यानंतर आपण दुसरं बघू, 3 ते 6 वयोगटात नोंदणी झालेले बालकांना 80% बालकं ही आपली 16 दिवस उपस्थिती पाहिजे. तर आपल्याला पुन्हा पोषण ट्रॅकरला जावं लागेल. तर आपल्याला म्हटलं आहे बघा इथं आपली उपस्थिती येते आपल्याला किती पाहिजे? 16 दिवस 80% आणि 21 दिवसाची देखील आपल्याला 80% पाहिजे. तर आपल्यासमोर आपले सर्व लाभार्थी इथं ओपन झालेले बघा. तर हे लाभार्थी आपले कोणते आहे? तर ते लाभार्थी आपले आहेत, सॉरी, ते लाभार्थी आपले कोणते आहेत? 3 ते 4चे लाभार्थी किती आहे, 4 ते 5चे लाभार्थी किती आहे आणि 5 ते 6चे लाभार्थी किती आहे. आपण इथं बघू शकतो आपले मुली किती आहे, मुलं किती आहे. तर अशा प्रकारे हे दिलेले आहे. त्यानंतर आपण 16 दिवस आपण किती लाभार्थ्यांना आहार दिलेला आहे तो आपल्याला इथं दिसत आहे बघा. 16 दिवस आपण कोणत्या लाभार्थ्यांना दिले तर आपल्याला इथं नावासहित देखील दाखवते. आपण जर स्कोअर केला तर इथं बघा या ठिकाणी दिसते. तर माझा जो हा पहिला लाभार्थी बघा 0 दिवस म्हटलेले आहे, तर तो 31/12/2022 म्हणजे महिन्याच्या शेवटी आलेला आहे, त्याच्यामुळे ह्याला 0 दिवस इथं दिसत आहे. त्यानंतर आपण जर पुढे बघितलं तर ह्या ठिकाणी बघा पुन्हा स्क्रॉल करत जायचे की आपले लाभार्थी कोणते कमी दिवसाचे, तर सगळं इथं सरसकट इथं आपल्याला दाखवते. तर हे बघा इथं एक लाभार्थी आहे, तर हे लाभार्थी फक्त एक दिवस आले, ठीक आहे. हे लाभार्थी एक दिवस आले कारण त्याचे 30/12ला जन्मतारीख ही म्हणजे ते लाभार्थी 3 ते 6मध्ये आलं, त्याच्यामुळे ते एक दिवस आहे, त्याच्यामुळे हे देखील आपलं तिथं येणार नाही. त्यानंतर हे एक लाभार्थी शेवटचं 6 दिवस आहे, म्हणजे आपले 55 लाभार्थीपैकी आपले फक्त किती लाभार्थी येतील इथं? 55पैकी फक्त 52 लाभार्थी इथं येतील. मग आपल्याला ही टक्केवारी कशी काढायची ते लक्षात द्या. तर हे लाभार्थी आहे, तर ह्या ठिकाणी हे जे लाभार्थी त्याप्रमाणे आपल्याला काढायचे. तर माझे लाभार्थी बघा इथं 8 अधिक 3 अधिक 7 अधिक 10 अधिक 9 अधिक 5, तर एकंदरीत माझे 52 लाभार्थी हे 16 आणि 21 दिवस, लक्षात असू द्या, 16 आणि 21 दिवस या दोघी ठिकाणी 52 लाभार्थी बसते. तर आपल्याला इथं काय करायचे आहे, आपले 52 लाभार्थी तर 52 आपण ज्यांना आहार दिले ते 52 लाभार्थी भागिले आपले सर्वेक्षित लाभार्थी गुणिले 100, आलेल्या उत्तराला आपण टक्के म्हणून इथं दाखवायचे. तर हे तुम्हाला समजावे म्हणून एक उदाहरण मी अजून दाखवते तुम्हाला. तर कशा प्रकारे काढायचं. तर आपलं लाभार्थी आलेले होते बघा इथं 52 लाभार्थी, हे आपले आहार दिलेले 16 आणि 21 दिवस, त्याला भागिले आपले एकंदरीत म्हणजे सर्वेक्षित लाभार्थी आणि गुणिले आपल्याला करायचे 100. तर आलेल्या उत्तराला बरोबर करायचे आहे आणि जे टक्केवारीचं चिन्ह आहे, तुम्हाला मागच्या टायमाला सांगितल्याप्रमाणे हे जे चिन्ह आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर त्याला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो 94.54 आलेलं आहे. म्हणजे जे आपलं दुसरं निकष होतं बघा, तिसरं निकष आणि चौथं निकष म्हणजे उपस्थित 80% 16 दिवसासाठी आणि आहारासाठी 80% 21 दिवसासाठी, अशा प्रकारे आपले जे निकष होतं तर आपण त्या दोघं निकषामध्ये इथं उत्तीर्ण झालेलं, म्हणजे आपल्याला इथं दोघंही गुण मिळतील. तर अशा प्रकारे मी सगळे रिपोर्ट चेक करून घेतलेले आहे. तर जे रिपोर्ट होते तर माझे CBA कार्यक्रमाचे, हे बघा CBA कार्यक्रमाचं एक गुण मिळालेले आहे, सॉरी एक गुण मिळालेले आहे. त्यानंतर आपला THRचा एक गुण मिळाला आहे. त्यानंतर आपला आहार उपस्थितीचा एक गुण मिळालेला आहे. त्यानंतर VHNDचा एक गुण. त्यानंतर माझे एकंदरीत मी जे मोजणी केलेली आहे तर ते सगळे एकंदरीत 6 गुण आहे, सॉरी एकंदरीत माझे 7 गुण आहे. तर 7 गुणासाठी मला किती रक्कम मिळाली आहे ते आपण इथं बघणार आहोत. तर मी सॉरी 7 गुण म्हटले तर एकंदरीत माझे 8 गुण आहे. तर 8 गुणामुळे तर हे बघा 8 गुणाची बघा इथं 1600 रुपये. तर माझे जे डिसेंबर महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आहे तर तो मला 1600 रुपये मिळालेला आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला तुमचा स्वतःचा प्रोत्साहन भत्ता चेक करायचा असेल तर तुम्ही ह्याप्रमाणे आपलं पोषण ट्रॅकरवर आपलं काम बघायचं आहे, त्यानुसार हे गुण आपल्याला चेक करून घ्यायचे आहे, त्यानुसार आपला हा प्रोत्साहन भत्ता आपण बघायचा आहे. जर आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही तर आपण वरिष्ठांना देखील आपण सांगू शकतो की मला ह्या गुण माझ्या पोषण ट्रॅकरला हे गुण प्राप्त झालेले आहे, परंतु मला निधी हा प्राप्त झालेला नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचा आहे आणि आपण देखील अशा प्रकारे चेक करायचं आहे. जर तुम्हाला टक्केवारी काढण्यास काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला सांगायचं आहे, तर मी कमेंटमध्ये तशा प्रकारे सूत्र लिहून तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला उपयोगात येईल अशी आशा करते. धन्यवाद.